पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत काल भुवनेश्वर इथं पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या एकोणसाठाव्या अखिल भारतीय परिषदेची सांगता झाली. सामाजिक आणि कौटुंबिक संबंधांमध्ये व्यत्यय आणणाऱ्या डीपफेकच्या संभाव्य गुन्ह्यांबद्दल तसंच डिजिटल फसवणूक, सायबर गुन्हे आणि एआय तंत्रज्ञानामुळे निर्माण होणाऱ्या संभाव्य धोक्यांवर पंतप्रधानांनी चिंता व्यक्त केली. याचा सामना करण्यासाठी पंतप्रधानांनी पोलीस नेतृत्वाला कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आकांक्षी भारत या भारताच्या दुहेरी एआय शक्तीचा उपयोग करून आव्हानांचं संधीत रूपांतरित करण्याचं आवाहन केलं. महायुतीमध्ये सरकार स्थापन करण्याविषयी चर्चा सुरू आहे. लवकरच सर्व चर्चा मार्गी लागून जनतेसाठी कामं करणार करणारं सरकार स्थापन होईल, असं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. शिंदे यांनी काल सातारा जिल्ह्यात दरे या आपल्या मूळ गावी माध्यमांशी संवाद साधला. सरकारमध्ये खाते वाटपावरून मतभेद नाही, तसंच मुख्यमंत्री पदाविषयी आपली भूमिका यापूर्वीच स्पष्ट केल्याचं शिंदे म्हणाले. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार झाल्याचा दावा करणारी एक ध्वनिचित्रफीत समाजमाध्यमांवर फिरत आहे. या ध्वनिचित्रफितीमधल्या व्यक्तीविरोधात मुंबई पोलिसांच्या सायबर विभागानं गुन्हा दाखल केला आहे. याबाबत राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं तक्रार दाखल केली होती. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभागानं डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेचा तिसरा टप्पा पूर्ण केलाय. या मोहिमेच्या अंमलबजावणीत महाराष्ट्रानं चांगली कामगिरी करत वीस लाख डिजिटल जीवन प्रमाणपत्रांचं उद्दिष्ट साध्य केल्याचं कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलंय. देशात एड्सनं होणाऱ्या मृत्यूची संख्या एकोणऐंशी टक्क्यांनी कमी झाली आहे, तर एचआयव्ही संसर्गात दोन हजार दहाच्या तुलनेत दोन हजार तेवीसमध्ये चौवेचाळीस टक्क्यांनी घट झाल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी म्हटलंय. नड्डा यांच्या उपस्थितीत इंदोर इथं जागतिक एड्स दिनानिमित्त काल मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
ये है विविध भारती का नागपुर केंद्र। इस वक्त ग्यारह बज रहे हैं।